नमस्कार मित्रांनो, मी प्रशांत थेट अमेरिकेमधून तुम्हाला काही एक्सपिरियन्स माझे शेअर करतोय. लोकांच्या आयुष्यामध्ये आनंद निर्माण करणं हे आपल्या ह्या यूट्यूब चॅनलचं मेन इंटेन्शन आहे. तर आपण आज महत्त्वाच्या एका विषयावरती बोलणार आहोत. ज्यावेळी मी इकडं आलो त्यावेळी माझ्या एका मित्राला असा ब्लड प्रेशरचा त्रास सुरू झाला आणि त्यासाठी एका इकडच्या मोठ्या हॉस्पिटलमध्ये आम्ही त्याला दाखवलं आणि त्यामधील काही अनुभव आणि गेले कित्येक दिवस मी या विषयावरती अभ्यास करतोय, तर यातील काही गोष्टी मे बी तुमच्या फायद्याच्या ठरू शकतात. त्यासाठी मी आज तुमच्याशी या विषयावरती बोलणं ठरवलं. तर hypertension किंवा blood pressure रिव्हर्सल किंवा ब्लड प्रेशरच्या ज्या गोळ्या आहेत, hypertension साठी दिल्या जाणाऱ्या ज्या गोळ्या आहेत त्या कमी करू शकतो का, हा सगळ्यांच्या मनामध्ये पडलेला मोठा हा असा असा प्रश्न आहे आणि कोणीही या विषयावरती बोलायला तयार नाही, कारण आपण ती कमी करण्यासाठी काय गोष्टी लागतात याच्यावरती कधीही काम केलेलं नाही. प्रत्येकाच्या घरामध्ये किंवा प्रत्येकाच्या नातेवाईकामध्ये 4-2 माणसं नक्कीच आपल्याला या रोगाने त्रस्त असलेली सध्या आपल्याला आढळत आहेत, परंतु कोणीही या गोष्टीवरती विचार करायला तयार नाही. तर आपण वयस्कर माणसांना एक प्रश्न विचारतो, काय कशी आहे तुमची तब्येत, तुम्ही गोळ्या घेताय का? तर ते सांगतात मला एक छोटीशी बीपीची गोळी आहे. पण त्या छोट्याशा बीपीच्या गोळीमध्ये कुठले घटक आहेत, किती प्रकारच्या अजून गोळ्या त्यामध्ये ॲड केलेल्या आहेत, बीपीच्या गोळ्याबरोबर चालत येणारे आजार, डायबिटीस असेल, अँटीफंगल इन्फेक्शन असेल किंवा वेगवेगळे असे चालत येणारे कोलेस्टेरॉल असेल, तर असेही आजाराच्या गोळ्या त्या बरोबर त्या पेशंटला चालू असतात. परंतु या ज्या गोळ्या आहेत ठराविक दिवसामधून आपला इफेक्ट आपल्या बॉडीवरती दाखवायला सुरू करतात आणि मग ती केस एक्स्ट्रीम लेवलला जाते. तर ती केस एक्स्ट्रीम लेवलला न जाता आपण त्या गोळ्या कशा कमी करू शकू यावरती आपण आज बोलणार आहोत. ब्लड प्रेशरमध्ये एक महत्त्वाचा फॅक्टर मी ऑब्झर्व केला की बऱ्याच वेळा ब्लड प्रेशर मोजणारी जी मशीन्स आहेत, ओके, तर आपण कोणत्या मशीननं ब्लड प्रेशर मोजतो यावरतीही बऱ्याच गोष्टी डिपेंडंट आहेत. आत्ता सध्या काही ॲटोमेटेड मशीन म्हणजे बटन दाबलं की तुमचा बीपी हा मोजला जातो, ओके, तर या मशीन किती ॲक्युरेटली बीपी मोजतात यावरतीही प्रश्नचिन्ह आहे. तर आपण सुरुवातीच्या काळामध्ये पाऱ्याचा यूज करून बीपी मोजण्याचं मशीन आपण बघितलेलं, तर ते जे मशीन होतं ते अगदी ॲक्युरेटली बीपीचं रिडिंग देणारं मशीन असं एक काही रिसर्च आर्टिकलमधून कळालं. किंवा काही ॲटोमेटेड मशीन्समध्ये पण जे चांगले मॅन्युफॅक्चरर आहेत ज्यांनी अशा प्रकारची मशीन डेव्हलप केलेली आहेत तर त्याच्यामध्येही चांगले रिझल्ट येतात. नेक्स्ट एक गोष्ट आपण ऑब्झर्व केली की बीपी मोजताना आपण कोणत्या वेळी बीपी मोजतो याच्यावरतीही बऱ्याच गोष्टी अवलंबून असतात.
तर यामध्ये काही कन्सेप्ट तुम्हाला फॉलो करणं गरजेचं आहे. सपोज तुम्ही सकाळी उठलेला आहात, ओके, आणि काही तासांनी तुम्ही तुमचा बीपी मोजताय. सेम डेला किंवा वीकमध्ये, सेम वीकमध्ये आपण एकदा, दोनदा, तीनदा ज्यावेळी तुमच्या डॉक्टरच्या सल्ल्यानुसार तुम्हाला बीपी मोजायला सांगितलेलं असेल तर त्यानुसार ते येणारं रिडिंग, त्यानंतर मिड ऑफ the day म्हणजे दुपारी तुम्ही मोजून येणारं रिडिंग आणि संध्याकाळी बीपी मोजून येणारं रिडिंग, तर एवढं फ्रिक्वेंटली बीपी मोजणं गरजेचं आहे का? तर काही इनिशियल स्टेजचे जे पेशंट आहेत तर त्याच्यामध्ये त्यांना क्लोजली जर सपोज बीपी मॉनिटर करून केलं, म्हणजे बीपी आपण मोजला आणि तो बीपी लिहून ठेवला कागदावरती आणि त्याचे जे रिडिंग आहेत ज्यावेळी तुम्ही 1 महिन्यानी, 2 महिन्यांनी, 3 महिन्यांनी तुम्ही तुमच्या डॉक्टरला भेटताय आणि त्यावेळी जर तुम्ही तुमचे रिडिंग जर डॉक्टरला दाखवले तर डॉक्टरला तुमचा डेटा मिळू शकतो आणि तुम्हाला दिलेली मेडिकेशन आणि तुमचा डेटा मॅच होतोय का आणि त्याच्यामध्ये काय मॉडिफिकेशन आपण करू शकतोय का, तर यावरती विचार होऊ शकतो. तर तुम्ही या गोष्टी फॉलो करू शकता जर तुम्ही तुमच्या इनिशियल स्टेज ऑफ बीपीवर मध्ये असाल किंवा कोणत्याही स्टेजमध्ये, म्हणजे सतत जरी मेडिसिन तुम्ही घेत असाल तरीसुद्धा असे जे येणारे रिझल्ट आहेत किंवा तुमच्या रक्ताच्या चाचण्याचे येणारे, म्हणजे इयरली जर तुम्ही वर्षातून एकदा जर तुम्ही तुमच्या रक्ताचे नमुने तपासून घेत असाल आणि त्याच्यातून येणारे जे रिडिंग आहेत ते तुम्ही तुमच्या डॉक्टरांना शेअर करत असाल आणि हे रिपोर्ट तुम्ही जर त्यांना दाखवत असेल तर त्यांना यावरून एक निष्कर्ष काढता येतो. सेकंड गोष्ट आहे, तर बऱ्याच वेळा मी भारतामध्ये किंवा कोणत्या हॉस्पिटलमध्ये मी ऑब्झर्व केली आणि ती गोष्ट ही होती की तिथं स्किल्ड लेबर्सची कमतरता आहे. म्हणजे जे कोण बीपी मोजणारे आमचा जो स्टाफ आहे, ओके, तर त्याच्यामध्येही काही व्हेरिएशन्स येण्याचे चान्सेस आहेत. आणि तुम्हाला जर वाटत असेल अशा प्रकारचे व्हेरिएशन्स येत नसतील तर तुम्ही केअरफुली त्या गोष्टीकडे बघणं हे गरजेचं आहे. त्यानंतर बीपीमध्येही अजून 2 प्रकार पडतात. एक म्हणजे सिटिंग बीपी, जसं मी आता बसलेलो आहे अशा पोझिशनमध्ये मी असा हात ठेवून मोजलेला बीपी, आणि सेकंड स्लायडिंग बीपी म्हणजे झोपून मोजलेला बीपी. माझ्या मतानुसार तुम्ही जर स्टँडिंग बीपी न घेता, म्हणजे उभा राहून किंवा बसून बीपी न मोजता तुम्ही तुमच्या डॉक्टरांना जर झोपून बीपी तपासण्याची रिक्वेस्ट केली तर तुम्हाला त्याचा नक्कीच फायदा होऊ शकतो. तर आता आपण बोललो की बीपी आणि बीपीचे मशीन्स आणि बीपी कसा मोजतात. नक्कीच तुम्ही तुमचे डॉक्टर चांगला बीपी मोजत असतील यावरती माझी काहीही शंका नाही. सेकंड गोष्ट येते बीपी किंवा hypertensionच्या पेशंटमध्ये तुम्ही तुमचा डॉक्टर कसा चूज करता. ओके, तुम्ही तुमच्या डॉक्टरशी किती ओपनली बोलता, म्हणजे तुमच्या शरीरामध्ये होणारे बदल आणि त्याचे एक्झॅक्ट रिझल्ट्स, म्हणजे तुमच्या लाईफस्टाईलमध्ये होणारे बदल, त्यानुसार बीपीची चेंज होणारी रिडिंग तुम्ही ओपनली किती तुमच्या डॉक्टर बरोबर शेअर करता. तर डॉक्टर आणि पेशंट यांचं एक हेल्दी रिलेशन असेल तर नक्कीच तुम्ही तुमचं बीपी कमी करू शकाल.
त्यानंतर महत्त्वाचा फॅक्टर या डिसीजमध्ये काम करतो तो म्हणजे लाईफस्टाईल मॉडिफिकेशन. म्हणजे तुम्ही तुमची जर जीवनशैली जर बदलली, तुम्ही तुमच्या गोळी कमी करण्याच्या प्रोसेसमध्ये जर सिरियस असाल तर नक्कीच यामध्ये तुम्ही तुमचा डोस कमी करू शकता. तर त्यामध्ये पहिला फॅक्टर आहे हा स्ट्रेस. स्ट्रेस हा जो वर्ड आहे ना, यामुळं BP वाढण्याचं मेन कारण आहे. यंग जनरेशनमध्ये म्हणजे 25, 26, 27 ते 30 वर्षाचे तरुण, अप टू 65 एजमधले लोक, हे मेजर यांचं कारण भारतामध्ये सध्या आहे की स्ट्रेस इंड्युस्ड BP आहे. तर स्ट्रेस कमी करण्यासाठी आपल्याला आवडणाऱ्या गोष्टी ज्या आहेत, तुमचे आवडत्या ज्या गोष्टी आहेत त्याच्यामध्ये जर तुम्ही तुमचं मन रमवलं तर नक्कीच तुम्ही तुमच्या ब्रेनवरती होणारा अतिरिक्त येणारा ताणतणाव यापासून तुम्ही मुक्ती मिळवू शकता. आपण वजन कमी केलं तर बीपीवरती सगळ्यात मोठा इम्पॅक्ट होऊ शकतो. वजन कसं कमी कराल, काय केलं पाहिजे त्यासाठी, हे आपण एका लास्टच्या आपल्या व्हिडिओमध्ये बघितलेलं आहे. नेक्स्ट गोष्ट इम्पॉर्टंट यामध्ये आहे ते म्हणजे कार्डियाक एक्झरसाइज. ओके, तर कार्डियाक एक्झरसाइज आणि योगा ह्या दोन गोष्टी जर आपण आयुष्यातल्या 24 तासातले 45 मिनिट मी माझ्या स्वतःसाठी दिले तर नक्कीच आपण आपला बीपी कमी करू शकता. बीपीमध्ये सगळ्यात मोठा आणि घातक रसायन कोणता असेल तर ते म्हणजे मीठ. मिठाचं प्रमाण हळूहळू करून तुम्ही तुमच्या ताटामधलं जर कमी केलं तर बीपीमध्ये तुम्हाला चांगला फायदा होतो. नेक्स्ट गोष्ट आहे ती साखर. साखरेचंही प्रमाण म्हणजे शुगर किंवा साखर किंवा गूळ यांचं जे प्रमाण आहे, म्हणजे चहा वगैरे असे जे पदार्थ तुम्ही घेत असाल ते जर तुम्ही प्रमाण कमी केलं तरी तुमच्या शरीराला चांगला फायदा होऊ शकतो. अल्कोहोल आणि स्मोकिंग, म्हणजे तुम्ही जर ड्रिंक करत असाल किंवा स्मोक करत असाल तर हेही फॅक्टर तुमच्यावर याच्यामध्ये महत्त्वाचे आहेत, तर ती ह्या गोष्टीही तुम्हाला कमी कराव्या लागतील. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा गोष्ट येतो की यामध्ये दिली जाणारी कॉम्बिनेशन मेडिसिन्स. ओके, जर तुम्हाला बीपी बरोबर चुकून तुमच्याबरोबर चालत येणारे इतर आजार आहेत आणि त्यावरती जर तुम्ही मेडिकेशन घेत असाल तर अशा प्रकारचे जे कॉम्बिनेशन मेडिकेशन्स आहेत तर त्यांची एकमेकावरती होणारी इंटरॅक्शन, म्हणजे 2 किंवा 3 किंवा 4 प्रकारच्या गोळ्या जर तुम्ही घेत असाल तर त्या गोळ्यांचे तुमच्या बॉडीवरती होणारे परिणाम याही यामध्ये की आणि इम्पॉर्टंट फॅक्टर आहेत. तर या सगळ्या गोष्टीचा तुम्ही बारकाईनं अभ्यास करून जर तुम्ही तुमचं वजन कमी केलं, जर तुम्ही तुमचा स्ट्रेस कमी केला, जर तुम्ही तुमच्या आहारामधील मिठाचं प्रमाण कमी केलं तर नक्कीच तुम्ही तुमचा बीपी कमी करू शकता. अमेरिकन हार्ट असोसिएशननं इथल्या पेशंटसाठी काही प्रोग्राम चालवलेले आहेत, तर त्याच्यामध्ये डॅश डाएट हा एक प्रकार अंमलात आणलेला आहे. तर डॅश डाएटवरती आपण अजून एक सेपरेट व्हिडिओ बनवतोय, पण इन शॉर्टमध्ये मी सांगेन की डॅश डाएटमध्ये काय येतं की तुमच्या जेवणामध्ये असणारे व्हेजिटेबलचं जे प्रमाण आहे, म्हणजे ज्या भाज्या, हिरव्या भाज्या तुम्ही खाता, तर त्या हिरव्या भाज्यांचं प्रमाण जर तुम्ही तुमच्या जेवणामधील वाढवलं, तुम्ही तुमच्या जेवणामध्ये फळामध्ये केळी असेल, डार्क चॉकलेट असेल, त्यानंतर बीट असेल, गाजर असेल, त्यानंतर आलं असेल, हळद असेल, तर अशा प्रकार मोसंबी असतील, संत्री असतील, या गोष्टींचा जर तुम्ही रोजच्या जीवनामध्ये जर तुम्ही वापर सुरू केला किंवा मॅक्सिमम तुम्ही या गोष्टी जर खाणं प्रेफर केलं तर नक्कीच तुम्ही तुमचा बीपी हा आणि बीपीची गोळी कमी करू शकता. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? लोकांच्या जीवनामध्ये आनंद निर्माण करण्यासाठी मी केलेला छोटासा प्रयत्न तुम्हाला आवडला का? आणि जर तुम्हाला हा प्रयत्न आवडला असेल तर मी सुरू केलेला हा यूट्यूब चॅनल तुम्ही सबस्क्राईब करा, लाईक करा आणि जे गोर गरीब गरजू लोक आहेत जे भारतामध्ये अशा रोगाने पीडित आहेत त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचवण्याचा प्रयत्न कराल. नक्कीच तुम्ही ही गोष्ट फॉलो कराल असा मला विश्वास वाटतो. चला भेटूया पुन्हा एकदा अशाच एका नवीन इन्फॉर्मेशन साठी. बाय.